आर्य शिक्षण संस्थेतर्फे आपले मनपूर्वक स्वागत. मी मान्यवरांना विनंती करते.
निर्माण केलेली हवा आहे. लोकांना आता महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. आता जे देशापुढे अनेक प्रश्न आहेत, नोकरीचा प्रश्न आहे, त्यांचा एक जीवन मरणाचे असे महागाईचा प्रश्न आहे.
आणि आज आदित्य साहेब इथे येत आहेत, रॅलीला करायला येतात आणि स्वर्गीय आमच्या ताराबाई वर्तक, ज्या आम्ही त्यांना माई बोलायचो, त्यांच्या पुतळ्याला म्हणजे पुष्प वाहून त्यांचा आशीर्वाद घेऊन गेल्यानंतर महिलाचा विजय म्हणजे वसईचा हे आहेच.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. PALGHAR Loksabha निवडणूक सुरू आहे. दावे प्रतिदावे आपल्याला या निवडणुकीत पाहायला मिळतात. शिवसेना Uddhav Thackeray गटाचे युवा नेते Aditya Thackeray यांचा आज या ठिकाणी दौरा आहे. शिवसेना Uddhav Thackeray गटाच्या वतीने आज या ठिकाणी खूप मोठी बाईक रॅली काढली जाणार आहे. खरं तर आपण जर पाहिला तर महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचे वारे वाहताना आपल्याला पाहायला मिळतात. गेल्या काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप आपल्याला पाहायला मिळाला. आता या क्षणाला मी उभा आहे वर्तक शाळेजवळ. थोड्याच वेळात Aditya Thackeray यांची या ठिकाणी एंट्री होणार आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी खूप चांगली अशी सुसज्ज पद्धतीने तयारी केलेली आहे. थोड्याच वेळात Aditya Thackeray जे आहेत त्यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. जय्यत तयारी केलेली आहे. जाणून घेऊ आपल्या सोबत यावेळेला काही मंडळी आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे, त्याचबरोबर काँग्रेसचे काही नेते आहेत. सुरुवातीला मी जातो काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अनिल अल्मेडा यांच्याकडे. सर, काय सांगाल, आज या ठिकाणी Aditya Thackeray जे येणार आहे, महाविकास आघाडीमध्ये काय वातावरण आहे?
महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार भारती कामडी यांचा प्रचार जवळजवळ एक महिन्या अगोदरपासून सुरू झालेला आहे. प्रचारामध्ये आघाडी आहे, लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे. आदित्यजी आज वेळ देऊन इकडे जी बाईक रॅली आहे त्याच्यामुळे देखील कार्यकर्त्यांमध्ये जोरदार उत्साह आहे. विरोधकाचे उमेदवार दोन दिवसापूर्वी डिक्लेअर झालेले आहेत, परंतु महाविकास आघाडीचं वसई विरारमध्ये जे वातावरण निर्मिती आहे त्याच्याने खूप मतदानाचं टक्केवारीमध्ये आणि महाविकास आघाडीच्या मशालला चांगल्या प्रकारे वातावरणाचा फायदा होणार आहे.
सर, काय सांगाल, अशा प्रकारे पाहता या निवडणुकीवर? कारण आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडीची महाविकास आघाडीची देशामध्ये सध्या हवा आहे असं महाविकास आघाडीच्या नेत्यांचं म्हणणं आहे. तुमचं काय मत आहे?
महाविकास आघाडीची जे हवा आहे ती लोकांनी निर्माण केलेली हवा आहे.
लोकांना आता महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. आता जे देशापुढे अनेक प्रश्न आहेत, नोकरीचा प्रश्न आहे, त्यांचा एक जीवनमरणाचे असे महागाईचा प्रश्न आहे, या प्रश्नाकडे फक्त महाविकास आघाडीच हे सगळे प्रश्न सोडू शकते. आणि काँग्रेसचा जो जाहीरनामा आहे, म्हणजे तरुणांना जे त्यांनी कबूल केलं आहे की तुम्ही ग्रॅज्युएट झाल्यावर तुम्हाला एक वर्षासाठी अप्रेंटिसशिप मिळेल, लक्षात घ्या. साधारण माणसाला नोकरी का नाही मिळत तर त्याला त्याचा अनुभव नसतो, पण एक वर्ष त्यांना या अप्रेंटिसशिपमुळे अनुभव मिळणार आहे आणि त्याला नोकरी फार सुलभ होणार आहे.
आपल्यासोबत यावेळेला काँग्रेसचे महाराष्ट्र सरचिटणीस विजय पाटील शेठ देखील आहेत. सर, काय सांगाल, कुठेतरी राहुल गांधी की नरेंद्र मोदी कोण हवी होताना दिसतं?
ते मी सांगून काय उपयोग नाही, ते जनतेने सांगूनच टाकलेलं आहे.
नाही, जनता तर चार तारखेला सांगणारच आहे, पण तुम्हाला काय वाटतं?
विश्वासार्ह संपलेले आहे.
नाही, त्यांच्या विश्वासावर जी त्यांनी पदयात्रा करून जनतेमध्ये एक ग्राउंड लेवलला फिरून त्या समस्या जाणून घेतल्या, तिथे त्यांनी कधी पण पक्षाचा प्रचार केला नाही. त्या देशाचं भवितव्य कसं घडवलं पाहिजे याच्याकरता त्यांनी जनतेमध्ये जाऊन जे जवळजवळ चार हजार किलोमीटरच्या वर पदयात्रा, त्यानंतर सहा हजार किलोमीटरची पदयात्रा आणि ट्रॅव्हलिंग करून त्यांनी जो आढावा घेतला ज्या देशाचा आणि देशाची जी समस्या आता आहे ते निवारण करण्याचं त्यांनी काम चालू केलेलं आहे. पण मी सांगतो की आज आपण विरारमध्ये आहोत आणि विरारमध्ये ज्यांच्या म्हणजे शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये आपण इथे आहोत की ज्या वर्तक घराण्यांनी या देशाला आझादी देण्यासाठी अण्णासाहेब वर्तक यांचा मोठा एक सिंहाचा वाटा होता आणि स्वातंत्र्य झाल्यानंतर त्या वर्तक घराण्यांनी नुसती वसई नाही तर ठाणा जिल्हा घडवलेला आहे. आणि आज आदित्य साहेब इथे येत आहेत, रॅलीला करायला येतात आणि स्वर्गीय आमच्या ताराबाई वर्तक, ज्या आम्ही त्यांना माई बोलायचो, त्यांच्या पुतळ्याला म्हणजे पुष्प वाहून त्यांचा आशीर्वाद घेऊन गेल्यानंतर महिलाचा विजय म्हणजे वसईचा हे आहेच, पण महिला एक महिलांना आज आशीर्वाद देणार आहेत. आणि नक्कीच माझ्या मते मी मागे एक लाख बोललो होतो, पण एक लाखाचा आता मी क्रॉस करतोय आकडा, म्हणजे कमीत कमी दीड लाखाच्या आसपास आपले उमेदवार भारतीताई कांबळी ह्या निवडून येणार आहेत, एवढी मी हमी देतो. जय हिंद.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर थोड्याच वेळात या ठिकाणी Aditya Thackeray यांचं आगमन होणार आहे. तत्पूर्वी काँग्रेसच्या नेत्यांनी असं सांगितलेलं आहे की भारती कांबळींचा एक लाखापेक्षा जास्त मतांनी विजय होणार आहे, हे आपल्याला चार जूनलाच कळेल. परंतु कुठे ना कुठेतरी महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत ते कामाला लागलेले आपल्याला दिसून येतात. आपण जर पाहिलं तर पालघरमध्ये सध्या आपल्याला तिरंगी लढत पाहायला मिळते, कारण जिजाऊ विकास पक्षाने माघार घेतलेली आहे. दोन दिवसात जिजाऊ विकास पक्ष कोणाला मदत करणार, त्याच्यामुळे कोणाला फायदा होणार हे आपल्याला कळेलच. परंतु कुठे ना कुठेतरी भारती कांबडीसाठी मात्र महाविकास आघाडी सज्ज झालेली आपल्याला दिसते. Top ten Maharashtra news, Vasai Virar.